नवी मुंबई परिसरातील झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं याकरता आमचे नेते विजयजी चौगुले साहेब या ठिकाणी उपोषणाला बसले होते गेले तीन दिवस त्यांचं या ठिकाणी उपोषण सुरू होतं त्यांची एकच मागणी होती की बाबा एस आर एची जी काही प्रोसिजर आहे संपूर्ण महाराष्ट्राला ती लागू आहे की नवी मुंबई हा जगातला वेगळा देश नाही आहे की महाराष्ट्रातील एक शहर आहे तो नियम नवी मुंबईमध्ये पण सुरू असावा आणि याकरता बंद झालेलं सर्वेक्षण सुरू करावं वा। चोपटपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं नीट नेटकं घर मिळावं याकरता ते या ठिकाणी उपोषणाला बसले होते तो सर्वे बंद झाला होता त्याच्या विरोधात आणि आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी याच्यामध्ये इंटरफेअर केलं मला स्वतः या ठिकाणी पाठवलं एसआरएनच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली मुख्य सचिवांशी चर्चा झाली एसआरचे अधिकारी या ठिकाणी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्यामुळे पुन्हा एकदा हे सर्वेचं काम सुरू झालेलं आहे आणि आम्ही विजयजी चौघले यांना विनंती केली की तुमची जी मागणी होती ती आम्ही आता पूर्ण केलेली आहे तुम्ही के जे झोपटपट्टी नायकासाठी लढताय आता आपल्याला पुढची लढाई जिंकायची आहेत सर्वे सुरू होणार आहे आणि तुम्ही आपलं उपोषण सोडा आणि आता त्यांनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे आणि येत्या सोमवारपासून सर्वेचं प्रोसिजर सुरू होईल पुढची लढाई म्हणजे नेमकी कोणती लढाई आमदारकीचं तिकीट मिळणार का पुढची लढाई म्हणजे सर्वेक्षण असत सर्वेक्षण झाल्यानंतर बायोमेट्रिक सर्वे असतो त्या झोपडपट्टीचे नकाशे करायचे असतात लोकांची मान्यता घ्यायची असते ही पुढची लढाई झोपडपट्टू ही लढाई पण वेगळा अर्थ त्याच्यातून घेऊ नका यशस्वी मी अगोदरच झालेलं होतं ज्यावेळेस मुख्यमंत्री इथं नव्या मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनी निर्देश दिले होते की उदय सामंत साहेबांना उद्योग मंत्री काय एम आयडी आहेत आणि त्यांचं रीतसर एस आर आयच्या च्या माध्यमातून बायोमेट्रिक सर्वेक्षण करण्यात यावं कारण नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार साली के था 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 सर्वे केला होता त्याच्यानंतर कधी चुकून सर्वे दोन हजार एक पासून दोन हजार चोवीस पर्यंत आतापर्यंत झाला नव्हता पण मान्य मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस सांगितल्यानंतर त्यावेळेस सर्वे सुद्धा झालो होता पण काय कारणास्तव लोकांच्या काय मनामध्ये काही शंका कुशंका होत्या आणि काही लोकांनी तो सर्वे थांबवलेला होता आज मी खऱ्या अर्थाने आम्ही आयुष्यामध्ये आम्ही जे काम करतोय गोरगरिबांसाठी काम करणारे आम्ही लोक आणि गोरगरिबांना कुठेतरी निवारा भेटला पाहिजे याच्यासाठी आम्ही लढतोय या ठिकाणी मी पाहिलंय की गोरगरीब लोक झोपटपटीत पड़ राहत असताना एम आय टी सीच्या लाईटच्या खाली रस्त्यावरती सकाळी प्रांतविधीला पण सकाळी रोडवरती जायचे आज या ठिकाणी या परिस्थितीमध्ये आम्ही झोपडपट्टीमध्ये सुधारणा केली झोपडपट्टीला एक आकार आकार दिला वॉटर मीटर गटार जे गोष्टी असतात त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आरोग्य शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पण त्यांचं हक्काचं घर नव्हतं जी झोपडपट्टी एकोणीसशे बासष्ट साली जी काय एम आय डी सीनी सर्वे सर्वे करून एम आय डी सी चालू झाली नंतर सिडको चालू झाले या झोपडपट्ट्या या सिडको डेव्हलप व्हायच्या अगोदरपासून वसलेल्या झोपडपट्ट्या आहेत पण त्या ठिकाणी शहरी भागामध्ये रिडेव्हलपमेंट होत होतं रिकन्स्ट्रक्शन होत होतं पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या झोपडपट्टी सुधारणा होत नव्हती आणि हा मी दोन हजार सात सालीसुद्धा एम आय डी सीवर मोर्चा काढला होता आणि हा आता तर इथं आरपारची लढाई होती पण मला माहिती आहेत माझे नेते एकनाथजी शिंदेसाहेब आहेत त्यांनी जो न्याय पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न चालवला आहे परत एकदा त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं आणि इथं खासदार साहेबांना पाठवलं एस आर आयचे लोकसुद्धा आले आणि मी माझ्या आयुष्यातला आजचा फार आनंदाचा दिवस आहे की मी मी स्वतःला धन्य मांडतो की मला मी जरी किती मोठा झाला असेल पण माझा शेवट हा गोरगरिबांमधून मी मोठा झालो आणि गोरगरिबांसाठी आज मी काहीतरी चांगलं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय हे माझ्यासाठी फार फार म्हणजे फार महत्वाचं आहे मी त्याच्यामध्ये मी बोलू शकत नाही पण आज आजचा हा दिवस फार आनंदाचा मी स्वतःच्या मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो आणि असतील अजितदादा यांचे सुद्धा मी आभार मानतो खास करून खासदारांचे मी आभार मानतो की खासदारांनी तीन दिवस झाला सतत माझ्या मागे तकदा का, का, लावला होता आपण प्रयत्न करू तुम्ही उपासून सोडा तुम्ही काहीतरी खा पण शेवटी माझ्यासाठी गोरगरीब जनतेला उपाशी ठेवून मला उपाशी राहायचं नव्हतं आणि आज मान्य मुख्यमंत्र्यांनी ते सिद्ध करून दिलं आज खासदार साहेब तिथे आले आम्ही मुख्यमंत्र्यांचे आभारी आहोत आम्हाला काय नाही भेटलं तरी चालेल पण आज या झोपडपट्टीवाल्यांना न्याय मिळाला आज माझ्यासाठी महत्त्वाचं आहे एफ एस आय वगैरे माझ्यासाठी काही महत्वाचं नाही आणि आता कोणाला जर वाटत असेल एफ एस आयचा विषय हा तो तर त्यांनी कुठेतरी मांडावा आम्हाला मी खासदारांचा पण सुद्धा बोललो आहे आम्हाला जो एफ एस आय कॉलनीमध्ये गव्हर्नमेंटच्या अधिकारामध्ये येतो तसाच आम्हाला पण सुद्धा जो तिकडचा एफ एस आय असेल कॉलनीमधला तोच एफ एस आय आम्हाला मिळाला तरी त्याच्यामध्ये आम्ही सुखी आहोत दुसरा मी महत्वाचा विषय मी खासदार साहेबांना सांगेन मांडायला सांगेन आमच्या मांडा झोपडपट्टीमध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी आमच्या झोपडपट्टी वसलेल्या आहेत तर त्यांना सुद्धा तिथं काहीतरी मोबदला मिळावा त्याच्यासाठी खासदारांनी सुद्धा प्रयत्न करावा की जेणेकरून जो प्रकल्पग्रस्तांचा विषय आज या ठिकाणी स्टँडर्ड अलकली विकली गेली सारखे उभ्या राहिल्या झोपा प्रकल्पग्रस्तांनी त्या जमिनी कशासाठी दिल्या होत्या का काहीतरी तिथे कंपन्या येतील आणि आम्हाला त्याच्यापासून नोकरी मिळेल आज नोकरी पण नाही आणि जमीन पण आहे ही प्रकल्पग्रस्तांची भूमिका झालेली आहे म्हणून माझा खासदार आणि आम्ही सर्व स्वतः प्रयत्न इथं शिवराम पाटील सुद्धा इथं आहेत आम्ही प्रयत्न करतोय आम्ही खरं पाहिलं तर हे मत कोणी मांडायला पाहिजे तर मी मी सांगायची गरज नाही बोरगरिमांचे बिल्डिंगच प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी उभे उभे राहतात त्यांचा तळतळाट आम्हाला नको आहे झोपडपट्टीच्या याच्यावरती पण बिल्डिंग उभे राहतील तेव्हा इथं ज्यांचे ज्यांचे सातवारे असतील त्यांना सुद्धा सुद्धा मोबदला देण्यासाठी मुख्यमंत आपला मुख्यमंत्री प्रयत्न करतील आणि स्वतः खासदार साहेब प्रयत्न करतील आणि आम्ही नेलेल्या काळूवरची लोणी खाणारे लोक नाही आहेत आम्हाला ज्ञात आहे आम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये सर्व समाधानी असायला पाहिजे आणि झोपडपट्टींचं समाधान आणि या प्रकल्पग्रस्तांचं आता आम्ही या दोन विषयासाठी बसलो असतो की प्रकल्पग्रस्तांचा पण गरजेपोटीचा विषय आहे तो आता नाईन्टी नाईन पर्सेंट नाईन्टी नाईन पॉईंट खासदार आहे या माया हप्त्याभरामध्ये शिवराम पाटील इथं असतीलच या या हप्त्याभरामध्ये मुख्यमंत्री मिटिंग घेऊन त्याचा सुद्धा पाठपुरावा त्याचा सुद्धा संपूर्ण काम होणार आज